शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण सुधीर भाऊ नांदणे, राहणार विसोडी, तालुका चांदूर बाजार यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. आमच्या सांगण्यानुसार त्यांनी धनश्री कंपनीचे उत्पादनं त्यांच्या संत्रा बागावर वापरलेली आहेत. तरी आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊया की त्यांना धनश्रीच्या प्रोडक्टचे रिझल्ट कसे काय आले. सुधीर भाऊ, आपण पाणी किती तारखेला सोडलं होतं?
मी 29/12ला सोडलाय 2025ला.
बरं बरं
आणि तिथून त्यानंतर मी 6 दिवसांनी स्प्रे काढलाय.
कुठला स्प्रे घेतला तुम्ही पहिला?
ते सचिन भाऊ आलते, त्याला म्हटलं होतं मी का बगीचा काही फुटत नाही असं नाही, तर त्यांनी मला हे धनश्री कंपनीचं ते सांगितलेलं आहे, त्या न्यूट्री कॉम्प्लेक्स गोल्ड 0946 आणि त्याच्यासोबत मारलेलं आहे पॉस फॉलियर झिंक.
झिंक.
असे हे प्रथम फवाऱ्यात हे फक्त हे दोनच काढले आहे, त्याच्यासोबत काहीच नाही काढलं.
हां हां त्यानंतर तुम्ही दुसरा स्प्रे कुठला घेतलेला आहे?
दुसरा स्प्रे घेतला आहे, तो काढलाय मी 10 दिवसांनी. त्यानंतर आणि एक आहे न्यूट्री कॉम्प्लेक्स गोल्ड 6270.
हा, याच्यासोबत तुम्ही काय घेतलं तुम्ही?
आणि याच्यासोबत क्युकॉन मारलेला आहे.
बरं बरं बरं
बस. आणि त्याच्यासोबत ते मावा वगैरे साठी एक कीटकनाशक मारलंय साधं.
हां हां बरं बरं मग आज रोजी तुम्ही आमचे स्प्रे घेऊन समाधानकारक आहात का?
बस. बाबा, भरपूर समाधान आहे आणि मी बाकीच्यांना पण सांगू इच्छितो की बघा.
आपण बघू शकता की संत्रा बगीच्यामध्ये आंब्या बहारची फूट कशी झालेली आहे.
बघू शकता. मेन गोष्ट आहे, नवतीतून फूट आहे.
अच्छा. तर तर सुधीर भाऊ, तुम्ही तुमच्या विभागातील शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
बघू शकता तुम्ही. सर्व झाडं बघू शकता. मी हेच सांगू इच्छितो की तुम्ही जर पाणी लावत असेल इथे 5-6 दिवसानंतर हा प्रथम फवारा काढा आणि द्वितीय पण काढा, मी सांगितलेला. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.